महाराष्ट्र सरकार मिळून जेव्हा तो रिपोर्ट बाहेर काढतील तेव्हा काढतील. पण तुम्हाला आठवत असेल, मी वैभव नायकांसारखं घाणेरडं राजकारण केलं नाही. तेव्हाच्याही माझ्या स्टेटमेंटमध्ये मी असं म्हटलं की देव करो ह्याच्यामध्ये वैभव नायकांचा हात नसावा, कारण का ते पंधरा मिनिटात पोहोचले होते. पुतळा पडला किंवा पडणार आहे हे त्यांना काय स्वप्नात तर आलं नसेल, ते तयारीने कसे गेले हा माझा विषय होता. म्हणून पंधरा मिनिटात जो माणूस पोचतो, मी म्हटलं महाराष्ट्रात तुम्हाला तोंड दाखवायला जागा राहणार नाही. देव करो हा आरोप खोटा असावा, मी तेव्हाही बोललो, मी त्याचं भांडवल गेलेलं नाही, लक्षात घ्या. म्हणून मी घाणेरडं राजकारण करत नाही साहेब. मी पाच महिन्यामध्ये वैभव नायकांना वाटतं हे सगळं मला काय ते नावं देऊन आका फाका काय ते आहे ते नावं देऊन फार मोठं काहीतरी पराक्रम होणार. अहो साहेब, मला काय मिळवायचंच नाही. मी आमदार झालो ना हेच माझ्यासाठी भरपूर आहे, मला कुठे काय मिळवायचं आहे. पण त्यांना जे काय वाटतंय ना बदनाम करणार, ह्याचं असं होणार, कर बाबा, शुभेच्छा आहे, माझं काही नाही. आणि मी जे काय ते पोलिसांना समोर जाऊन सांगणारा माणूस आहे. वैभव नायकांनी तयार ठेवावी ह्या सगळ्या विषयाची.
नारायण राणेंचा विजय उत्सव साजरा करण्यात आला, तो दारूच्या पैशातून करण्यात आला, म्हणजे शिरसाट आपला सिद्धेश शिरसाटच्या पैशातून साजरा करण्यात आला असा वैभव नाईकने आरोप केला होता.
आता त्याचं सिद्धेश शिरसाटचा पैसा काळा की गोरा हा वैभव नायकांना जास्त माहिती, म्हणून त्यांना सेलिब्रेशन खरं कळलं असेल सिद्धेशनी कधी केलं तर.
तर मी बिडवलकर प्रकरण हे बीडच्या प्रकरणाशी जोडून कोकणाची बदनामी होते असं देखील.
ते मी बोललोच आहे, ते बोललोच आहे मी. त्यांना तेच हवं आहे, त्यांना निवडून कुठे यायचं आहे. त्यांना पाच वर्ष सिंधुदुर्गात काय आलं नाही तरी चालेल, पैसे आले नाहीत तरी चालेल, विकास निधी आला नाही तरी चालेल. वैभव नायकांची पाच महिन्यामध्ये मी तुम्हाला दोन कामं सांगितली, दोनच कामं केली. मी टाळं घेऊन चिपी विमानतळ बंद करणार, टाळंही मिळालं नाही, गेलेही नाही. आणि हे दुसरं पाच महिन्यामध्ये सामाजिक काम, माजी आमदार त्यांच्याकडून हीच अपेक्षा आहे, त्यापेक्षा पलीकडे अपेक्षाही नाही.